नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की आजच्या या व्हिडिओचा आपला मुद्दा काय असणार आहे. तर काल सुंदर असं विंग येथे एक दुसरा एक बैल मैदान पार पडलं आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूरसुद्धा पळाला. सुंदर अशी गाडी बकासूर आणि बबेडॉनची गाडी पळाली, पण सेमीला काही कारणास्तव हार पत्करावी लागली. तर आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्राचा लाडका वाघ मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर आता येणाऱ्या कोणत्या मैदानात पळणार व किती दिवस आरामावर असणार, तर हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बकासूर काल पळाल्यानंतर आता आपल्याला आज व उद्या दोन दिवस गॅपवर दिसून पंचवीस तारखेला एक सुंदर असं एक आदत एक बैल असं मैदान पार पडणार आहे. त्या मैदानात आपल्याला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि बकासूर एका आदत वासरासोबत पळताना दिसणार आहे आपल्याला. तर तुम्हाला तर माहितीच आहे, बकासूरच्या गळ्यात कोणताही नंदी दिला तर बकासूर त्याला ग घेऊन एक नंबर करण्याची जिद्द शंभर टक्के ठेवतो आणि ती धमक फक्त बकासूरमध्येच आपल्याला पाहायला मिळते. तर पंचवीस तारखेला होणाऱ्या मैदानात बकासूरचा पायरा कोण असेल ते हे व्हिडिओ हे व्हिडिओ देखील आपण घेऊन येणार आहोत. तर आजचा हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपले चॅनलचे नाव चेंज करणार आहोत. आपण आपल्या चॅनलचे नाव काय ठेवावे तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये हेही नक्कीच सांगा. धन्यवाद.